निश्चित. भूषण, तू अ, त्या दिवशी ट्रेलर लॉन्चला पण म्हणालास, मी आता नियमितपणे आई-बाबांना फोन करायला लागलोय. आधी तसं नव्हतं?
अ, व्हायचा अ, कधीही असं व्हायचं की कामाच्या गडबडीत अ, असताना स्वतःहून कॉल करण्या, आई म्हणायचं अरे कॉलच नाही आला तुझा दोन तीन दिवस. तर माझं असं व्हायचं की हो, पण म्हणजे कारण की आज व्हॉट्सअप आलंय तर मेसेजेस होतात ना, त्यामुळे वाटतं की आपण टचमध्ये आहोत. आणि माझं असं होतं की आई तू कर ना, कधीही कर, नाही रे असं वाटतं तू कामात असशील.
हं. हं, हं.
म्हटलं आई कर कधीही, एनी don't just think, तुला वाटेल तेव्हा कर, तो मिस कॉल बघून मी करीन.
हं.
पण ते रिअलायझेशन झालं की नुसतंच दरवेळेला मी करते नसून स्वतःहून कधी करतोय हेही गरजेचं असतं. आणि ते होतं, म्हणजे असं नाही की आठवणच लक्षातच नाही आलं, मलाच होतं आईचा कॉल नाही आला तीन दिवस, तर मग त्याने पण होतं, पण कामाच्या गडबडीत राहून जातं, जे इकडे जाणीव नक्कीच झाली. दुसरं मला ऍड करायला आवडेल जे ओव्हरऑल आता ऐकताना जे मध्ये जाणवलं ते की आपले आई वडील म्हातारे होत आहेत ह्याचं कधी आपल्याला म्हणजे कोण nobody prepares us for that की म्हातारे आता होणार आहेत, त्यानंतर हे अचानक एक एक त्यांच्या कधीतरी चालीतनं दिसायला लागतं की आई किंवा बाबा आता उठबस करताना थोडीशी चाल त्यांची वेगळी झाली, they are ageing, कधीतरी विचारांमधनंही जाणवतं.
हं.
तर हे खूप जास्त जाणीव अशी एक होते and then you prepare yourself. पण या चित्रपटाच्या माध्यमातून ते नक्कीच म्हणजे हे झाल्यानंतर आई बाबांचं झालं की नाही तू आहेस कॉन्टॅक्ट, म्हटलं आहे, पण तरी या काही एक गोष्टी म्हणजे जसं मी परवा उदाहरण तेच दिलं की गुढीपाडव्याचं, की आत्ता सण वगैरे असताना कामाच्या ह्याच्यात प्रमोशनसाठी म्हणून बाहेर आहे, पण एक कॉल करू शकत होतो की सकाळी, आणि आईला माहिती होतं प्रमोशनला जाणार म्हणून, आईने त्यातही व्हिडिओ कॅमेरा ऑन ठेवून व्हिडिओ काढून की गुढी उभारली, पूजा कशी केली, ह्याचा व्हिडिओ मला पाठवला होता की तुला नमस्कार करता येईल, तुला हे दिसेल अशा याने.
हं. हं.
तर हाच सकाळी निघताना मी पण चांगले कपडे घातले होते आणि असं सगळं, तर तो एक आई बाबांना व्हिडिओ कॉल होऊ शकला असता जो नंतर गाडीतनं झाला, पण ती जाणीव आधी नाही झाली की सकाळी ते एक स्वतःहून हे होतं. तर हे या चित्रपटामुळे नक्कीच कळलं असं म्हणेन.